मराठवाडा दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर म्हणून जाहीर केला पाहिजे.
ओला दुष्काळ.
दुसरी मागणी आहे पीक विमा 100% लागू केला पाहिजे.
अच्छा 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 हां.
आणि तिसरी मागणी आहे वीज बिल सरसकट माफ केलं पाहिजे.
अच्छा अच्छा.
आणि जो तुम्ही तुटपुंजी मदत केलेली आहे 8,500 रुपये हेक्टरी, ती न देता या पंजाब राज्य सरकारनं जसं 50,000 रुपये हेक्टर दिलं, त्याच पद्धतीमध्ये लातूर जिल्हा असेल किंवा मराठवाडा असेल, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान दिलं पाहिजे.
हेक्टरी, हां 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 हेक्टरी दिलेलं आहे, बरोबर. हां. अच्छा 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 अच्छा.
मला काय म्हणायचं, विमानाला किंवा हेलिकॉप्टरला ह्यांनी एवढे पैसे घालण्यापेक्षा ह्यांनी त्या शेतकऱ्याला मदत कसं करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
गुड, हां, गुड गुड गुड. हां. अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां
आणि जे काही 288 आमदार आहेत ह्यांचे 2 महिन्याचं मानधन जर ह्यांनी बंद केलं तर
हां हां हां. क्रांतिकारी जय भीम fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण रेणापूर येथे आलेलो आहोत आणि रेणापूर येथे संभाजी सेनेच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आणि शेतकऱ्यांच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विशेषतः लातूर जिल्ह्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात पावसाने हाहाकार माजवला आणि शेतीचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, घराचं, जनावरांचं किंवा पशुधनाचं सगळ्या सगळ्या गोष्टीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि ती न भरून निघणारी हानी झालेली या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि लातूर जिल्ह्यात झालेली आहेत. या ठिकाणी संभाजी सेनेचे तालुकाध्यक्ष सन्माननीय संतोषजी शिंदे सर या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी निदर्शन झाले आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की तुमच्या मागण्या काय आहेत आणि सरकारला तुमच्या म्हणजे कशा पद्धतीने मागणी करता किंवा सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
संभाजी सेनेच्या वतीनं आम्ही त्यांच्यापुढे 4 मागण्या ठेवलेल्या आहेत. त्यातली पहिली मागणी आहे मराठवाडा दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर म्हणून जाहीर केला पाहिजे.
ओला दुष्काळ.
दुसरी मागणी आहे पीक विमा 100% लागू केला पाहिजे.
अच्छा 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 हां.
आणि तिसरी मागणी आहे वीज बिल सरसकट माफ केलं पाहिजे.
अच्छा अच्छा.
आणि जो तुम्ही तुटपुंजी मदत केलेली आहे 8,500 रुपये हेक्टरी, ती न देता या पंजाब राज्य सरकारनं जसं 50,000 रुपये हेक्टर दिलं, त्याच पद्धतीमध्ये लातूर जिल्हा असेल किंवा मराठवाडा असेल, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये अनुदान दिलं पाहिजे.
हेक्टरी, हां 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 हेक्टरी दिलेलं आहे, बरोबर. हां. अच्छा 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 अच्छा. आणि मग पंचनामे किंवा वेगवेगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये मग सरकारला कळत नाही का? एवढी यंत्रणा आहे, महसूल प्रशासन आहे, ग्राम प्रशासन आहे, हवामान खातं आहे, पर्यावरण तज्ज्ञ लोक आहेत तिथं, किंवा किती पर्जन्यमान झालं किंवा किती प्रमाणात ह्याच्यामध्ये नुकसान होऊ शकते आणि मग हे पंचनाम्यामध्ये अडकून शेतकऱ्याला म्हणजे नुकसानीपासून, नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न आहे का?
ह्यांना पंचनामे करायची गरज नाही साहेब.
हां हां हां
ह्यांना म्हणजे सरसकट जागेवर बसून बी देऊ शकतात. ह्यांनी कोण नावाला ढोढ करायलेत.
हां हां हां.
मला काय म्हणायचे, विमानाला किंवा हेलिकॉप्टरला ह्यांनी एवढे पैसे घालण्यापेक्षा ह्यांनी त्या शेतकऱ्याला मदत कसं करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
गुड, हां, गुड गुड गुड. हां. अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां
आणि जे काही 288 आमदार आहेत ह्यांचे 2 महिन्याचं मानधन जर ह्यांनी बंद केलं तर इकडे सर आपल्या शेतकऱ्याचं म्हणजे अनुदान भेटलं जाईल तेवढं, किमान 50% अनुदान तर 100% भेटणार त्यांना.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा. आणि मग लढा कशा पद्धतीने आहे किंवा म्हणजे मागण्याचं यानंतर काय मागण्या असेल?
जोपर्यंत संभाजी सेना जोपर्यंत शेतकऱ्यांना 100% अनुदान भेटणार नाही, जोपर्यंत त्यांना म्हणजे हेक्टरी 50,000 अनुदान भेटणार नाही तोपर्यंत संभाजी सेनेचा लढा थांबणार नाही.
अच्छा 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 अच्छा.
इथून पुढल्या काळामध्ये आम्ही त्यांना 8 दिवसात अल्टिमेट दिलेला आहे. 8 दिवसामध्ये जर नाही जर झालं तर आम्ही 8 दिवसामध्ये रस्ता रोको आम्ही ठेवलेला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस विरोधी पक्षात होते त्यावेळेस ते सरसकट कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांच्या समस्या, विविध समस्या असेल त्यावेळेस आक्रमक भूमिका मांडत होते किंवा सरकारला वेठीस धरत होते ते. परंतु आता स्वतः मुख्यमंत्री असताना ते म्हणजे शेतकऱ्यांनी जर प्रश्न विचारला तर राजकारण करू नका किंवा म्हणजे पंचनामे होत आहेत किंवा त्यानुसार म्हणून नुकसान भरपाई मिळेल अशा पद्धतीची भूमिका घेतात, त्यावर काय वाटतं आपल्याला?
त्यांचं म्हणजे आता बोलण्याचा दुटप्पी माणूस दिसतो तो, म्हणजे ते कुठल्या थराला जाईल काही सांगता येत नाही, अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेला आहे.
हां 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 हां. अच्छा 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 अच्छा.
परंतु त्या माणसावर आमचा भरोसा राहिलेला नाही.
हां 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 हां
पण बाकी सर्वसामान्य काय जी काही आमदार खासदार आहेत सगळ्यांनी उठाव करून आमच्या शेतकरी बांधवांना तात्काळ मदत करणं गरजेचं आहे.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा. तर नक्कीच या ठिकाणी आणि मग शेतीचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, मग ज्या शेतीवर अवलंबून असणारा शेतमजूर आहे त्याबद्दल मागणी करताना म्हणजे दिसून येत नाही किंवा आपली सुद्धा मागणी मला वाटतं दिसत नाही आहे तुमच्या निवेदनामध्ये किंवा याच्यामध्ये. तर शेतमजुराला मिळालं पाहिजे, कारण शेती गेली म्हणजे शेतमजूर ज्या अवलंबून आहे शेतीवर त्यांचंही नुकसान झालं असं वाटत नाही का आपल्याला?
आम्ही 100% म्हणतोय शेतमजूर किंवा शेतकरी ह्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे.
हां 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 हां.
आपलं शेतमजूर आणि शेतकरी ह्यांचं वीज बिल माफ झालं पाहिजे.
अच्छा अच्छा
सर्वसामान्य जनतेला सुद्धा म्हणजे या गोष्टीमध्ये झळ नाही बसली पाहिजे, सर्वसामान्यांना मदत झाली पाहिजे.
अच्छा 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 अच्छा
ही आमची संभाजी सेनेच्या वतीनं भूमिका आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
ओके. तर या ठिकाणी संभाजी सेनेचे तालुकाध्यक्ष सन्माननीय संतोषजी शिंदे सर यांनी शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, वीज बिल माफ झाले पाहिजे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि पंजाब सरकारने ज्या पद्धतीने 50,000 रुपयाची हेक्टरी मदत केलेली आहे त्या पद्धतीनेच महाराष्ट्र सरकार का करू शकत नाही आणि फक्त हेक्टरी 8,000च घे, हां 8,500 रुपये म्हणजे एकरी किती आहे ते बघू शकता तुम्ही.
हां, 8,500.
आणि अशा पद्धतीत तुटपुंजी मदत देऊन फवारणीलाच हजारो रुपये लागतात, काढणीला 1000 रुपये लागतात, बियाला 1000 रुपये लागतात, म्हणजे एवढं असताना फक्त हेक्टरी 8,000 रुपये जर म्हणजे अनुदान देत असेल तर ही एक प्रकारे शेतकऱ्यांची थट्टाच म्हणावं लागेल. आणि ज्या शेतीवर शेतकरी अवलंबून आहे, ज्या शेतीवर इथली म्हणजे अर्थव्यवस्था अवलंबून आहे, ज्या शेतीवर म्हणजे इथला सर्वसामान्य घटक आधारित आहे, त्या शेतीवर शेतमजूर अवलंबून आहे, तर त्या शेतमजुराची सुद्धा नोंदी घेऊन किंवा सर्वे करून किंवा त्यांचे म्हणजे नावं किंवा ग्रामीण महसूल असेल किंवा ग्राम प्रशासन असेल यांनी म्हणजे दखल घेऊन शेतमजुरांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं म्हणजे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि सरांनी या ठिकाणी आता मागणी केली आहे की शेतकऱ्यांच्या संदर्भात ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्या कशा पद्धतीने सरकार सोडवतंय किंवा सरकार याकडे गांभीर्य पाहते का नाही हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर काय काय म्हणणं आहे आपलं आणखी?
आमचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही जे आता विषय काढला की शेतकऱ्यांना शेतीला किती खर्च येतो ते, तर एका हेक्टरला किमान खत पोती किती लागतात, तर 4500 रुपयाचं खत लागतोय.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा. हां,
3 पोते खत जर म्हटलं तर एक 1500 रुपयाला पोतं म्हटलं 4500 रुपये पोते लागतात.
पोतं लागतं. हां
तर सोयाबीनची बॅग एक बॅग सरासरी 2000 रुपयाला आहे.
हां हां
एका हेक्टरला 3 बॅग तर 6000 रुपये गेला आहे.
हां.
त्याचबरोबर मशागत, पाळी, पेरणी, दुंडे जर म्हटलं तर किमान 9000 रुपये खर्च येतोय.
अच्छा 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 अच्छा. हां
फवारणीसाठी किमान हेक्टरसाठी 4000 रुपये खर्च येतोय आणि खुरपणीसाठी 2000, असं एकूण 25,000 रुपये खर्च येतोय आणि हेक्टरी.
हां हां. हेक्टरी. हां, 8,000.
आणि हे तुटपुंजी मदत ह्यांनी 8000 रुपये करतात.
हां हां हां
आणि ह्यांच्यासाठी हे आमदार लोक जातात, ह्यांना भत्ता, टेलिफोनचा भत्ता किमान 8000 ते 10,000 आहे.
हां हां हां. मग टेलिफोन चालू आहेत का आता?
टेलिफोन म्हणजे ह्यांना बॅलन्स टाकण्यासाठी, ह्यांना बोलण्यासाठी, ह्यांना स्टेशनरी भत्ता ह्यांच्यासाठी 10,000 आहे आणि तसंच संगणक भत्ता ह्यांना 10,000 आहे.
हां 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 हां.
ह्यांनी कशासाठी आणि ह्यांची सगळी माहिती काढलेली आहे, सगळीच माहिती काढलेली आहे आम्ही.
अच्छा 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 अच्छा. सगळी माहिती काढला तुम्ही, म्हणजे एकदम अभ्यासपूर्ण माहिती दिसेल. हां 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 हां.
त्याचबरोबर ह्यांचं म्हणजे एकूण प्रति महिना सरासरी 4 लाख रुपये महिना ह्यांना पडतोय आमदाराला.
अच्छा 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 अच्छा.
मग एका आमदाराचं मानधन 4 लाख जर असेल तर 288 आमदाराचं किती, ह्यांना 2 महिने जर नाही जर दिलं तर आमचा शेतकरी खुश होईल. एवढे यांनी दिवाळी साजरी करण्यात द्यावी एवढीच आम्ही सरकारला मागणी करतोय.
नक्कीच थांबतो या ठिकाणी. आपणाला यावर काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.